मनोज जरांगे पाटील यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार निशाणा साधला. बीड प्रकरणातील एकही आरोपी सुटला तर राज्य बंद पाडण्याचा इशारा मनोज जरांगे यांनी सरकारला दिला आहे. पाहुयात अधिक काय म्हणाले जरांगे.
धनंजय मुंडे यांचं नाव जे आहे ते तुम्ही घेताय, त्याचबरोबर अनेक वेळा धनंजय मुंडेंचं नाव समोर आले, मात्र त्यांच्यावर कुठलीही कारवाई जी आहे ती सरकार करत नाही ना राजीनामा घेत नाही ना काही.
अरे त्या दलिंदाराचं कोण नाव घेतोय? ते असल्या नासक्या लोकांचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा नाही घेत. 25-26 दिवस नाव घेतलेलं दाखवा. मी परभणीत नाव घेतलं का घेतलं याची तरी अक्कल पाहिजे. धनंजय देशमुख याला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमकी दिली. म्हणजे या धनंजय मुंड्याच्या लोकांनी संतोष भैयाचा मुर्दा पाडला, क्रूर हत्या केली. पाणी मागितलं तर मुताचाच हराम करावे तुम्ही. मराठ्याच्या अवलादीनं आमची सुद्धा आम्हाला बी चीड असेल ना, तुमचा काय नाही करून तुम्ही त्याचे तुकडे तुकडे केले. धनंजय देशमुख ते वनवन हिंत भावाच्या न्यायासाठी त्याला पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही धमक्या देता. ज्यांना मी वाईट वाटतो ना, तुमच्या भावाला जर असं झालं तर तुमची भूमिका काय असणार विचारून बघा स्वतःच्या मनाला एकदा फक्त. काय वाईट भूमिका आहे माझी? त्याचं 25-26 दिवसानंतर त्या धन्या मुंड्याचं नाव घेतलं मी, अगोदर त्याचं तोंडावर नाव सुद्धा नाही घेतलं. धनंजय देशमुखला धमकी दिली त्या पोलीस स्टेशनमध्ये, गुंडाला बोलायचं नाही, गुंडाला सोडणार नाहीत असं सांगितलं होतं आम्ही. वंजाऱ्याला सोडणार नाही म्हणलो का? वंजाऱ्याला काय बोललो का? धनगराला, दलित मुस्लिमाला, बारा बलुतेदारांना कोणाला बोललो का? गुंडाला बोलायचं नाही, खुनं करून द्यायचं का त्याला? खुनं करीत फिरू द्यायचं? त्याचं नाव घ्यायचं कारणच ते की तो लोकाला दापतच नाहीये, त्याची टोळी तो रस्त्यावर उतरितो, धमक्या द्यायला लावतो. आता धनंजय देशमुखला जर धमकी दिली म्हणजे धनंजय मुंडेचं पोट भरलं नाही, संतोष देशमुखांचा खून करून तो पोट भरलं नाही, तुला हे बी कुटुंब मारून टाकायचं काय? आणि पेंड आहे काय बार बार तुझा माजोरडेपणा प्रत्येक वेळेस सहन करायला मी? एवढे सोप्या गोष्टी आहेत का ते? राहायच किती करे तो टोळी. आम्ही त्या आम्हाला फक्त कायदा सुव्यवस्था बिघडून द्यायची नाही म्हणून गप येत आम्ही. तुला वट नाही राहिला आम्हाला वेळ नाही लागणार, आहेतच किती चिमूटभर, पण आम्हाला जातीवादी म्हणणार. कस काय जातीवादी म्हणणार? माणसं आमचे मेले, मोर्चे तू काढतो, जातीवादी आम्ही. आमच्या आंदोलनाच्या विरोधात माणसं पुरी तू, ते फोटो व्हायरल होते, जातीवादी आम्ही का तू? जातीवादी कोण? तुम्ही मला जातीवादी कसं काय ठरवू शकता? 1884चं मराठ्याचं आरक्षण, गरीबाच्या लेकराला मी न्याय मागतो मराठ्याचं, म्हणजे जातीवाद आहे का? संतोष भाई देशमुखांचा खून झाला, त्या संतोष भाईंना मी न्याय मागतो, जातीवादी आहे का मी न्याय मागतो म्हणजे? कुठली पद्धती? कोणता जातीवाद केला? म्हणजे खून करणार तुम्ही, आरोपीच्या बाजूने उभा राहणार तुम्ही, मग तुम्ही जातीवादी नाही जातीवादी मी. ही कुठली पद्धती? तुमच्या लेकराला आरक्षण मिळालं त्यावेळेस आम्ही विरोध केला मराठी.